म्हणायचं सदानंदाचा येळकोट येळकोट नाश्ता झाला सर्वांचा.
येळकोट जय मल्हार.
आता आवाज काढायचा मग हा? मी म्हणेल ते माया मागं मोठ्याने सर्वांनी म्हणायचं. दोन हात लावा. हा म्हणा, सदानंदाचा येळकोट
कोट येळकोट
येळकोट येळकोट जय
येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार.
मल्हार.
येळकोट जय मल्हार.
सर्वांनी म्हणायचं हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरोबाचा चांग भले,
हर हर महादेव. चिंतामणी मोरया. आनंदीचा उदे उदे. भैरवाचा चांग भले.
सदानंदाचा येळकोट.
सदानंदाचा येळकोट.
म्हणा आगडधूम नगारा, सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पायात तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावरती शाल, सदादेव लाल, आरती करी, म्हाळसा सुंदरी, देव ओवाळी, नाना परी,
अगडदुम नगारा. सोन्याची जेजुरी. देव गेले जेजुरा. निळा घोडा. पायात तोडा. कमरी करगोटा. बेंबी हिरा. मस्तकी तुरा. अंगावरती शाल. सदादेव लाल. आरती करी. म्हाळसा सुंदरी. देव ओवाळी.
नाना परी.
खोबऱ्याचा कुटका,
खोबऱ्याचा कुटका.
खोबऱ्याचा कुटका.
भंडाऱ्याचा भडका, बोल हंकरा, सदानंदाचा येळकोट,
भंडाऱ्याचा भडका. बोल अंगारा. सदानंदाचा येळकोट.
सदानंदाचा येळकोट,
सदानंदाचा येळकोट.
सदानंदाचा येळकोट.
सदानंदाचा येळकोट.
सोडा आता सगळ्यांनी. तुम्ही एक साथ ताट आहे ना, जोडीने असं डोक्याला लावायचं एक साथ. हा, लावा. खंडोबाचं ओझं उतरलं का? उतरलं म्हणा. केलेल्या अभिषेकाचं ओझं उतरलं? हे झालं. लावा ताई तुम्ही एक साथ दोघांनी लावा. खंडोबाचं ओझं उतरलं का? उतरलं म्हणा. केलेल्या अभिषेकाचं ओझं उतरलं? आई कोण स्वामींचं ओझं उतरलं का? हे ताई, लावा तुम्ही. खंडोबाचं ओझं उतरलं का?
उतरलं उतरलं.
केलेल्या अभिषेकाचं ओझं उतरलं?
उतरलं.
आई कोळ स्वामींचं ओझं उतरलं का?
उतरलं उतरलं.
हे, जा. जर तिथे एक साथ डोकं लावू ना. खंडोबाचं ओझं उतरलं का? केलेल्या अभिषेकाचं ओझं उतरलं? आई कोळ स्वामींचं ओझं उतरलं का? तर एकदा हाताची उधळण करा. देवांना सांगा आजचा तुम्ही अभिषेक कशासाठी केलता. जय मल्हारी जगदानाथम त्रिपुरारी जगद्गुरु मनी विघ्नं म्हाळसाकांतम वंदे हम गुरुदैवतम धर्ममूर्ती अर्चमते वाग्नेत्यानुरूपिणी कली दोष विनाशय्य मार्तंड भैरव देवताय भ्यो नमः. मल्हार देवा, केले देवा, कुटुंबाने देवा, रंगपंचमी दिवशी देवा, रविवार दिवशी देवा, अभिषेक देवा, तळी भंडार देवा, कुलधर्म देवा, कुळाचार देवा, सहकुटुंबाचा देवा पावन करून घे देवा, सुख शांती लाभ देवा, अडी अडचणी दूर कर देवा, केलेली सेवा मान्य करा. सदानंदाचा येळकोट म्हणायचं आणि देवाच्या इकडे भांडार उधळायचा. सदानंदाचा बघा, येळकोट येळकोट.
येळकोट.
जय मल्हार.
दोघांनी नाही तर जोडीन डोकं टेकून पाया पडा बाबा. तुम्ही पण भैया दोघांनी.